बघा, काल दवाखान्यात नेलंय कवा भाऊजी येऊन घरी आंघोळ करून जेवण करून गेलं, डबा घेऊन गेलं, पण मला चल सकट म्हणलं नाही. तर अशा वेळेस मला नेत नाही ती. ह्यानं टकुरं माझं उठतंय. काय करायचं तुम्हाला सांगायचं तर काय नेमकं मी आ माणसानं म्हणायचं ना, ताई येते का चल, भाऊला लयच बरं नाही, ॲडमिट केलंय, मला रात्रभर झोप नाही. नवरा माझ्या कुठल्या वेळेत असेल, कसा करत असेल, काय नेमकं झालं असेल. हा फोनवर बायकोला सांगते ती, मला काय सांगाय होतं का? तोंडाला टोचतंय का? आ मला मस्त रात्री जी वाटत होतं, पण काय करू, रात्री अजून कशी जाऊ? रात्र हाय आपल्या गावाला व ही नाही त्या इष्ट नाही त्या. आता मी डमडमाने आली जिबड्यानं इथं, ते बी वसंतदादा चौकमध्ये सोडलं मला इथंच. आता इथनं दिघंचीतनं दिघंचीला चालत जायचं आहे खौसपुरातनं. आ फाट्याला सोडलं, त्यांना म्हणलं होतं सोडा त्या दिघंचीत, म्हणजे तिथनं मी जाते. दवाखान्याचं नाव बी नीटनीटकं सांगितलं नाही, काय नाही. दवाखान्याचं नाव असतं म्हणजे माणूस गेला असतं तडा तडा. तेवढं आता काल धावलंय दिरानं त्यात व्हिडिओमध्ये दवाखाना, मग त्याच दवाखान्यात जावं लागेल मला. काय करायचं नेमकं, लय अवघड झालंय माझं. मला नुसतं म्हणायचं ना, ताय चल येते का, माझे मला वाटतंय की मी जावं नको जावं. हा वाहनं येते ती मुलं बर, ऊन कसल्या तरच पडतंय, ह्यासनी माया दयाच नाही व. हा डबा घेऊन जातोय माणसासनी ही नाही काळजी नाही आणि करत बसते ती. काळजी आहे का नाही ते आमच्या आम्हालाच माहिती आहे ना. ह्यासनी काय सांगून उपयोग आहे का? आमची काळजी आहे का, आम्हाला काळजी आहे का नाही ती? ह्यासनी लय काळजी आहे द्या. आणि कशा संतुलन, टेन्शनचं संतुलन नाही झाले म्हणते. काल भाऊजी चुकी झाली. भाऊजी कशाला म्हणायचं तू जा बा माहेराला घेऊन तिला म्हणून. त्यांनी आधीच कवा घर सोडलेलं नाही. हा घर सोडलंय का कवा? आत्या होत्या तेव्हा सकट कधी घर सोडलं नाही. भाऊजीच्या तोंडातून शब्द गेला म्हणून त्यांना टेन्शन आलं असेल आणि आता माझ्यावर घालवते ती, हिच्या टेन्शनमुळे ही झालं म्हणून. माझ्या टेन्शनमुळे काय झालंय? हा ह्यांच्या टेन्शनमुळे झालेलं दाखवत नाही, सांगत नाही ती माणसाला. आणि मलाच म्हणते ती हिच्या टेन्शनमुळे झाली. काल भाऊजी म्हणलं जा तिकडं कबडगावला जा आणि इकडं जा, घेऊन जा बायकोला. काय त्यांची म्हणायची गरज होती? ती कवाच घर सोडून गेलं नाही तर कवा तुम्हाला दिसलं का मला माहेराला घेऊन गेलेलं की कुठं? यांनी घर सोडलं नाही, सोडलं घर तर भावभावान दोघांना सोडलं तर यायची लगेच गाडीवर जाऊन. आणि आता ही करते ती. हा थोडं काय बोलायला लागले की माणूस ही करते. माझं ह्यानं टेन्शन येतंय मला व दुसरं काय येत नाही. माणसाला सगळं चांगलं असावं वाटतंय का? मला वाटतंय नवरा आजारी पडावं आणि ही व्हावं. मलाही वाटतंय की नवरा चांगला असावा, संसार आपला व्हावा.
घरातली माणसं अशी करते माझ्या आणते. काय करायचंय नेमकं आणि काय नाही, लय अवघड आहे. आणि मलाच अजून वरनं तणते ती या. हिजीच हिनं म्हणायचं भाऊजी मी येते, आता चालत गेली तर चालत जाणारच ना. तुम्ही मला नेत नाही म्हणल्या तुम्ही मला तुमच्या तोंडाला काय रुचत होतं का टोचत होतं ताये चल दवाखान्यात म्हणून? आ पण म्हणे म्हणायचं जाता ये दवाखान्यात, मी करते घरचं काम. आधीच म्हणते कवा तर करत नाही, पण जनावरच तर करते म्हणायचं ना शरडा करडाचं. अहो किती बी केलं तरी आपल्या आपणच होतं. अजून अशी तोंडाने म्हणते ती. मग हेच नाही काय झालं तर मला ही करायला अण्णाला नेलं, मग मला म्हणायचं ताया चल तू बी दवाखान्यात, भाऊला लय आजार आहे, ही झालंय ती झालंय, उलट्या झालेल्या आहे. तर मला बी कळतंय की मलाही मस्त वाटतंय जावावं तडा तडा. सकाळपासून कवा निघली पण चालून चालून नुसता वैताग आला. या हे गाव जवळ का काय जवळ आहे ही गाव दिघंची हाय कुठं? आ मुलूकभर लांब आहे. आणि दवाखाना अजून कुठं आहे आणि कुठं नाही काय माहिती. आताशी का आले नदीपाशी, अजून नदीपासनं आता चौक यायला लागलाय बघा दिघंचीचा. आणि चौकातनं परत मग अजून कुठं आहे आणि कुठं नाही, दोन चार दवाखाना तर ओळखीचा इथं. सगळ्या दवाखान्यातनं जाऊन जाऊन बघावं लागेल मला. आणि पिशवीत पाणी घेतलंय बघा, बाटली गच भरली, अर्धी मी पिली अर्धी ठेवली. काय करायचं, गाड्या भर जातील या. रस्ता गच भरलेला आहे बा, ही हवेचा रोड आहे त्यामुळे जरा हीच आहे ना, म्हणून भ्या दुसरं काय नाही. भ्या तर कशाचा या वाहन जवळनं जाते ते म्हणून वाटतंय. ही नदी आहे बघा आमच्या इथली. काय करायचं, ही दिराच्या मनात आलं पाहिजे व दिराने सांगितलं पाहिजे बघा, नाहीतर मला तरी म्हणायचं तर पण मला माहित नसेल बी दवाखाना कुठला आहे कुठला नाही. हा नवऱ्यानं सगळं सांगितलं असेल की, पण मला म्हणली नाही ताई ह्या दवाखान्यात इथं भाऊजी त्या दवाखान्यात इथं. हा चालत गेलं ते म्हणून सांगते या. तिच्या तोंडाला टोचतंय काय की, तिला वाटत असेल म्या घरी बसून काम करावं. का मला घेणं देणं या तुझ्या कामाला. माझे मला ही बरं आहे आपलं, मी जाऊन बघून येईल नवऱ्याला. जेवण कावा तर घेऊन गेले तै भाऊजी, म्हणून मी पाण्याची बाटली घेतली, काहीतरी घेईल सफरचंदचं काहीतरी, आणि सफरचंद देईल खायला. मग काय करू बघा. हे रस्ता असा किती भरलाय बघा, वाहनं वाहनच येते ती सगळी डांबरीनं. ही नदी बघा कशी आहे नदी. नदीचा याला नदीला पाणी नाही ना, भूक नाही कसला सकट नाही, वाहनं भर जाते ती. ऊन तर कसलं पडतं या, रस्ता कच्च भरलाय वाहनाने.
यांना फोन लावावा, कुठल्या दवाखान्यात आहे कुठं नाही म्हणावं, तर अजून उचलत्यात आहे फोन का शिव्या देत आहे मला म्हणून खवाळत्यात आहे म्हणून मी फोन सकट लावला नाही. हा, आणि भाऊजीला तर बोलावं तर भाऊजीला तर तोंडाला चिकटपट्ट्याच लावली रे, बोलण्याचं सकट धड. मी हिथं आहे तिथं, ह्या दवाखान्यात नेलंय त्या दवाखान्यात नेलंय. त्या माणसासनी थोडी सकट माणसाची कदर नाही. हा, मला वाटत नाही का जावं दवाखान्यात, हे करावं, नवरा आपला आजच आजार आहे म्हणल्यावर. आणि माझ्यावरच आणते ती जिती, हिनं ही जे असं केलं आणि तिनं तसं केलं म्हणून. माझं काय चुकलं? तुम्हीच म्हणायचं नव्हतं जा गावाला घेऊन. भाव आपल्याला सोडून राहिला नाही का वाज कवा तर राहिलाय का भाव? आत्या होते तेव्हा सकट कवा जात नव्हतं. कुठं जा म्हणले की जातोय तात्या आणि पूजी दोघं जाऊ दे, येतेली लगेच. मी नाही बाबा जात, मला लय भीती वाटते, मला गाडी येत नाही आणि ही येत नाही आणि करायचं. मस्त मलाही वाटतंय भाऊ भाऊ दोघं मिळून राहिल्यावरच होतं. आता ह्यांनी चक्कर येऊन पडलं तेव्हा भाऊजींनी नेलं. हा, मग हेच प्रेम मलाही वाटतंय का वायलं राहावं वाटतं का मला? त्यासनी वाटतंय की वायलं राहा ठेवती. कोण वायलं ठेवतं व चांगल्या घरातल्या माणसासनी? हा, माझं एवढं कपट विचार नाही तू ह्यांच्याकडे. त्यासनी वाटतंय की कपटी मी, पण ज्या ज्या मनात कपट येतं का नाही तीच माणूस कपट असतं. आणि मला बोलते अशीन ताय तशीन, माझ्या मलाच माहिती आहे मी कशी आणि कशी नाही ते. मस्त पण माझी आई चांगली आहे. म्हणजे कुठं चालली आहे ग पूजा? मी म्हणलं चालली आहे दवाखान्यात. तर जा की पाहुण्यांसंग. मी म्हणलं पाहुण्याला तो आबाड उचल ना की म्हणलं बोलायला सकट, चल ताय म्हणायला सकट. अण्णा सकाळी येऊन गेलं. हा, पण ह्या माणसासनी थोडी सकट माणसाची कदर नाही. चल ताय म्हणल्यावर मी आले नसते का, गेली नसते का, का बसली असते इथंच? असू द्या, आलंय आता जवळ ती गंजी. जाते कुठल्या का दवाखान्यात आहे कुठल्या नाही तो बघते आता कना कना जाऊन.